राष्ट्रवादीचे आमदार मेहबूब शेख यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपवर गंभीर आरोप केले आहेत. सत्ताधारी भाजप पक्ष हा सहकारी पक्षांना संपवण्याचा आणि हिंदू मुस्लिम दंगली भडकवण्याचा कट रचल्याचा गंभीर दावा आमदार मेहबूब शेख यांनी केला आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे आमदार मेहबूब शेख यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पक्षावर जोरदार टीका केली आहे. त्यांनी आरोप केला की भाजप सहकारी पक्षांना सत्तेतून बाहेर काढून त्यांचा राजकीय कार्यक्रम संपवत आहे, मग ते शिंदे गट असो वा अजित पवार गट. शेख यांनी पुण्यातील एका सभेत दावा केला की सरकार हिंदू मुस्लिम दंगली भडकवण्याचा प्रयत्न करत आहे. सत्ताधारी पक्षाचे आमदार चिथावणीखोर भाषणे देत असल्याचा आरोपही त्यांनी केला. या वक्तव्याने महाराष्ट्राच्या राजकारणात नवा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे.
नाही, असं आहे की दे- भारतीय जनता पार्टी आणि देवेंद्र फडणवीसांची ही नीती आहे की केसानं गळा कापणं, ज्याला आपण म्हणतो की खांद्यावर हात टाकायचा आणि त्याचाच गळा कापायचा. अगोदर आता एकनाथ शिंदेचा कार्यक्रम लावलाय, आता पुण्यात येऊन अजितदादांचा कार्यक्रम लावलाय. म्हणजे आपल्या सोबत माणूस घ्यायचा आणि त्याला संपवायचं, यालाच तर भारतीय जनता पार्टी म्हणतात.
अ, काल यवतमध्ये जो प्रकार झालेला आहे, दोन समाजामध्ये तेढ निर्माण झाला होता, तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती.
मला वाटतं हा अतिशय दुर्दैवी प्रकार आहे. तिथं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीची विटंबना करणाऱ्या जो नालायक माणूस आहे त्याच्यावर सरकारनं कठोरात कठोर कारवाई केली पाहिजे. मी तर म्हणतो त्याला मकोका अंतर्गत त्याच्यावर कारवाई केली पाहिजे. त्याच्यावर देशद्रोह, युपीए, मकोका हे सगळे गुन्हे त्याच्यावर दाखल केले पाहिजेत. परंतु दुसरीकडं अशा घटना होत असताना ज्या सरकारी पक्षाच्या लोकांचं कायदा सुव्यवस्था सांभाळण्याचं काम आहे त्या सरकारी पक्षाचे आमदार येऊन एका समाजाला टार्गेट करतात आणि चिथावणी करणारं भाषणं देतात. म्हणजे मला वाटतं आता दंगली सरकारला महाराष्ट्रात घडवायच्यात का? महागाई, बेरोजगारी, शेतकऱ्याचे प्रश्न, जे एक मंत्री ह्यांचा रम्मी खेळतोय, एक मंत्री उघडा नागडा अंडर पॅन्टीवर पैशाच्या बॅगा घेऊन त्या ठिकाणी बसतोय, आमदार ह्यांचे फायटिंग करतायत आणि ह्या सगळ्या ह्यांच्या नालायकपणावरून लोकांचं लक्ष विचलित करण्यासाठी आता ह्यांना हिंदू मुस्लिम धर्मामध्ये दंगली घडवण्यात घडवायच्यात म्हणून ज्याच्यावर कायदा सुव्यवस्था सांभाळण्याची महाराष्ट्राची जबाबदारी आहे त्या पक्षाचेच आमदार जाऊन चिथावणीचे भाषणं देतात. हे दुर्दैवी आहे.